नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच बाहेरील राज्यातील हैदराबाद आणि बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 16 ऑगस्ट 2025चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज महाराष्ट्रामध्ये व बाहेर राज्यामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये काय बदल हा पाहावयास मिळालेला आहे. सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 425 वाहनांमधून 7650 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 1720 रुपये आणि सरासरी 1550 रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच हैदराबाद येथे आज एकूण 60 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. महाराष्ट्रामधील बेस्ट क्वालिटीच्या कांद्याला 2500 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक दोन लॉट 2100 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. बेस्ट क्वालिटीचा कांदा 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांदे 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला 1200 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 1000 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला 400 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. आणि बेंगलोर येथे आज एकूण 46,613 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे. कर्नाटका येथील एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर बेस्ट क्वालिटीचा कांदा 1300 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. कर्नाटक आणि आंध्र प्रदेश येथील नवीन कांद्याच्या आज बेंगलोर येथे 5000 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे. नवीन कांद्याला आज 1000 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर महाराष्ट्र येथील एक दोन सुपर लॉटला 2300 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्र येथील बिग साईज कांदे 2000 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर मुक्कल साईज कांद्याला 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे 1400 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. गोल्टा कांद्याला 1000 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा 400 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.